नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता तिसरी पर्यावरणमधील हा 15वा पाठ मातीची मजा. तर सर्वप्रथम आपल्याला या पाठामध्ये सुंदर अशी गोष्ट दिलेली आहे. चला तर आपण त्याचे वाचन करू आणि समज मिळवून घेऊया. एक होती शेंदडी, ती बांधा बांधाने धावत होती. तेथे एक कावडा उडत उडत आला. शेंदडीला पाहून कावड्याला ती खाण्याचे मन झाले. कावडा जरा चोच लांब करून खायला गेला तर ती शेंदडी म्हणाली, बापू, अशा घाणेरड्या चोचीने मला खाऊ शकणार नाही, कुठूनही पाणी आणून चोच धुवून आणा. कावडा तर चोच धुवायला विहिरीजवळ गेला. जाऊन विहिरीला म्हणाला, विहीर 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 देवा, अंगणात आले कावडे देवा, द्या पाणी धुवेल चोच, खाईल शेंदडी कुरकुर लागते. विद्यार्थ्यांनो, शेंदडी एक खाण्याचे पदार्थ आहे जी थोडी आंबट लागते. तर पहा, तिची गोष्ट दिलेली आहे की एक शेंदडी होती आणि ती धावत चालली होती. ते कावड्याने पाहिले आणि कावड्याला ती शेंदडी पाहून खाण्याची इच्छा झाली, म्हणून तो त्याने स्वतःची चोच लांब केली आणि तो शेंदडीला खाण्यासाठी गेला. परंतु शेंदडी थोडी लांब सरकली आणि ती कावड्याला म्हणाली, अरे बापू, अशा घाणेरड्या चोचीने मला तू खाऊ नकोस. तुला जर मला खायचे असेल तर आधी तू स्वतःची चोच धुवून आण. कावडा तर चोच धुण्यासाठी मग कुठे गेला? विहिरीजवळ गेला आणि विहिरीला तो विनंती करू लागला की विहीर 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 देवा, अंगणात आले कावडे देवा. विहिरीला त्याने देवाची उपमा दिली आणि सांगितलं की तुमच्या अंगणामध्ये कावडे देवा आलेले आहेत, तर मला द्या पाणी धुवेल चोच, मला तुम्ही पाणी द्या म्हणजे मी माझी चोच धुवेल आणि मग खाईल शेंदडी कुरकुर लागते. त्यानंतर मी शेंदडीला खाईल जी कशी लागते, कुरकुर लागते. त्यानंतर विहीर म्हणाली, पाणी पाहिजे असेल तर कुंभाराकडून मडके घेऊन ये आणि पाणी भरून घे. कावडा तर उडत उडत कुंभार वाड्यावर गेला आणि जाऊन कुंभाराला म्हणाला, पहा विद्यार्थ्यांनो, आता कावडा चोच धुवायला विहिरीजवळ गेला आणि जेव्हा त्याने पाणी मागितलं तर विहिरीने सुद्धा त्याला सांगितलं की मी तुला पाणी द्यायला तर तयार आहे, परंतु त्याच्यासाठी पाणी काढायला मडके लागेल, म्हणून तो आधी मडके घेऊन ये आणि स्वतःची चोच धुवून घे, त्यानंतर तो शेंदडीला खाऊ शकतोस. मग आता कावडा उडत उडत कुंभारवाड्यावरती गेला आणि तिथे जाऊन तो कुंभाराला काय म्हणाला बरं? पहा, इथे तुम्हाला चित्रामध्ये कुंभार दिसत आहे आणि कुंभार आणि त्याचा परिवार माठ बनवण्याचे काम करीत आहे. तर चला आता कुंभाराजवळ जाऊन कावडा काय म्हणाला ते पाहूया. कावडा म्हणाला, कुंभार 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 देवा, अंगणात आले कावडे देवा, द्या मडके काढेल पाणी, धुवेल चोच खाईल शेंदडी कुरकुर लागते.
पहा, कावड्याने कुंभाराला गाण्याच्या स्वरूपामध्ये स्वतःची गोष्ट सांगितली की कुंभार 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 देवा, तुमच्या अंगणामध्ये कावडे देवा आलेले आहेत, तर त्यासाठी तुम्ही मडके द्या, म्हणजे जेणेकरून मी विहिरीतून पाणी काढेल आणि पाणी काढल्यानंतर माझी चोच धुवेल, त्यानंतर शेंदडीला खाईल आणि जी खाल्ल्यानंतर कशी लागते, कुरकुर लागते. यावर कुंभार सांगतो, माती आण तर सुंदर मडके घडवून देतो. म्हणून कावडा गेला टेकडीजवळ आणि जाऊन टेकडीला म्हणाला. पहा, आता कुंभाराजवळून जेव्हा कावड्याने मडके मागितले तर कुंभार म्हणाला की माझ्याजवळ मडके आहेत पण खूप मोठे आहेत, तुला तर छोटं मडकं पाहिजे, मग त्यासाठी आणखी थोडी माती लागणार आहे, तर तू जा आधी माती घेऊन ये. आता कावड्याला माहीत होतं की माती टेकडीवर मिळेल, म्हणून तो टेकडीजवळ गेला आणि म्हणाला, टेकडी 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 देवा, अंगणात आले कावडे देवा, द्या माती देईल कुंभाराला, घडेल मडके काढेल पाणी, धुवेल चोच खाईल शेंदडी कुरकुर लागते. तर पहा, आता कावडा टेकडीजवळ गेला आणि टेकडीला त्याने माती मागितली. काव्याच्या भाषेमध्ये त्याने समजवलं की टेकडी तू मला माती दे जी मी कुंभाराला देईल, त्याच्यानुसार मी मडके बनवेल आणि मडके घेऊन विहिरीतून पाणी काढेल, त्यानंतर माझी चोच धुवेल, शेवटी शेंदडी खाईल जी कशी लागते, कुरकुर लागते. मग हे ऐकून टेकडी काय सांगतो, हरणाचे शिंग आणून खोदून घे, नाही कोण सांगतं. कावडा तर उडत उडत गेला हरणाजवळ आणि हरणाला म्हणाला. पहा, कावड्याने टेकडीजवळून माती मागितली त्यावेळेला टेकडीने त्याला सांगितलं की मी तर माती द्यायला तयार आहे, मी तर तुला नाही म्हणत नाही, परंतु टेकडी खोदण्यासाठी हरणाच्या शिंगांची आवश्यकता असते, तर तू आधी हरणाचे शिंग घेऊन ये आणि मग माती खोदून घे. मग आता हरणाजवळ कावडा गेलेला आहे आणि हरणाला काय म्हणाला, हरण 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 देवा, अंगणात आले कावडे देवा, द्या शिंग खोदेल माती, देईल कुंभाराला, घडेल मडके, काढेल पाणी, धुवेल चोच, खाईल शेंदडी कुरकुर लागते. आता कावडा हरणाजवळ गेला आणि हरणाला सुद्धा कावड्याने सर्व हकीकत सांगितली की त्याला शेंदडी खाण्यासाठी कोणकोणत्या वस्तूंची आवश्यकता आहे. तर आता शेवटी मी तुमच्याजवळ आलेलो आहे आणि मला तुमच्या शिंगांची आवश्यकता आहे. तुम्ही जेव्हा मला शिंग देणार तर मी त्याच्याने टेकडीवरील माती खोदणार, त्याच्यानुसार मी ती माती कुंभाराला देणार, कुंभार त्याच्या मला माठ बनवून देणार आणि माठाने मी विहिरीतलं पाणी घेणार, त्याच्याने मी माझी चोच धुणार आणि मग शेंदडी खाणार.
हे सर्व ऐकून हरण काय म्हणाले पहा. हरण म्हणाले, मला घाबरवून माझे शिंग घे, कुत्र्याला बोलवून आण, म्हणजे तो मला घाबरवेल. कावडे दादा तर कुत्र्याजवळ गेला आणि म्हणाला. तर पहा, आता हरण कावळ्याला म्हणत आहे की तू तर खूप लहान आहे आणि मी माझे शिंग तुला का देऊ? हो, मी शिंग तेव्हाच देऊ शकतो जेव्हा मला कोणी घाबरवेल. तर त्यासाठी तुला कुत्र्याला बोलवण्याची आवश्यकता आहे, कारण मी कुत्र्याला घाबरतो. तो जर मला घाबरावेल तर मी त्याला शिंग देईल, म्हणजे तू त्याच्याने ती माती खोदून घे. आता कावडे दादा कुत्र्याजवळ गेला आणि कुत्र्याला पण त्याने सर्व हकीकत कशा प्रकारे सांगितली पहा. कुत्रा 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 देवा, अंगणात आले कावळे देवा, घाबरवून हरणाला घेईल शिंग, खोदेल माती देईल कुंभाराला, घडेल मडके काढेल पाणी, धुवेल चोच खाईल शेंदडी कुरकुर लागते. कावड्याने आता सर्व हकीकत कुत्र्याला सांगितली की तुम्ही हरणाला घाबरवा, म्हणजे तो तुम्हाला शिंग देईल, त्याच्याने मी माती खोदेल, कुंभाराला देईल आणि कुंभार त्याचे मडके बनवून देईल, त्याच्याने मी विहिरीतून पाणी काढेल, माझी चोच धुवेल, त्यानंतर मी शेंदडी खाईल जी कुरकुर लागते. यावर कुत्र्याने त्याला काय सांगितले? कुत्रा म्हणाला, भाऊ मी फार उपाशी आहे, म्हणून गाईचे दूध आणून दे, तर दूध पिऊन हरण घाबरवायला जातो. कावडा गाईजवळ गेला आणि जाऊन म्हणाला. तर पहा, आता कावडा कुत्र्याजवळ आला आणि त्याने सर्व हकीकत कुत्र्याला सांगितली. परंतु कुत्र्याने काय सांगितले की मी त्या हरणाला कशा रीतीने घाबरवू शकतो? मी स्वतः उपाशी आहे, माझ्या पोटात अन्नाचा कणही नाही, तर मी काय हरणाला घाबरवणार आहे? जर मला हरणाला घाबरवायचे असेल तर आधी माझे पोट भरलं पाहिजे. म्हणून तू त्यासाठी काय कर की जा, ती समोर गाय उभी आहे, तिच्याजवळून दूध घेऊन ये, म्हणजे दूध पिऊन माझ्यामध्ये ऊर्जा येणार, शक्ती येणार, तेव्हा मी हरणाला घाबरवणार. आता कावळा दूध आणण्यासाठी कोणाजवळ गेला असेल? गाईजवळ. आणि गाईजवळ जाऊन त्याने गाईलासुद्धा सर्व हकीकत सांगितली. पहा, बिचाऱ्या कावळ्याला अन्न मिळवण्यासाठी कोणाकोणाजवळ जावे लागत आहे. आता कावळा गेलेला आहे गाईजवळ आणि गाईला पण तो म्हणाला, गाय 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 देवा, अंगणात आले कावळे देवा, द्या दूध पाजेल कुत्र्याला, घाबरावेल हरणाला, घेईल शिंग खोदेल माती, देईल कुंभाराला घडेल मडके, काढेल पाणी धुवेल चोच, खाईल शेंदडी कुरकुर लागते. अशा प्रकारे कावळ्याने गाईला समजवले की गाय गाय तू मला दूध दे, तुझे दूध मी कुत्र्याला पाजणार. कुत्रा त्यानंतर हरणाला घाबरवणार आणि हरण घाबरून स्वतःचे शिंग मला देणार. त्या शिंगांनी मी टेकडीवरील माती खोदणार आणि ती माती खोदून कुंभाराला देईल. कुंभार त्याचे मडके बनवून देईल आणि त्या मडक्यातून मी पाणी घेईल, विहिरीचे पाणी घेईल, त्याच्याने मी माझी चोच धुवेल आणि त्यानंतर मी शेंदडीला खाणार, जी कशी लागते, कुरकुर लागते आणि ती मला खायला खूप आवडते. हे सर्व ऐकून गाय म्हणाली, मी फार उपाशी आहे, मला चांगला दानचारा खाऊ घालून दूध काढून घे. नंतर कावडा सीमेवर दानचारा घ्यायला गेला. जाऊन सीमेला म्हणाला. पहा, गाईला सांगितल्यानंतर गायसुद्धा कावड्याला म्हणाली की मी तर दूध द्यायला तयार आहे, परंतु माझ्या पोटातच काही नाही, तर मी दूध कशा रीतीने देऊ? जर माझं पोट भरेल तरच मी दूध देऊ शकेल. तर माझं पोट भरण्यासाठी आधी तू सीमेवर जाऊन मला चारा आणून दे, मी तो खाईल आणि त्यानंतर मी दूध देईल, मग तू माझे दूध काढून घे. त्यासाठी मग आता कावडा गाईचे पोट भरण्यासाठी, तिच्यासाठी चारा घेण्यासाठी तो कुठे गेला? सीमेवर गेला. आणि सीमेवर जाऊन तो काय म्हणाला? सीमा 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 देवी, अंगणात आले कावळे देवा, द्या दानचारा देईल गाईला, काढेल दूध पाजेल कुत्र्याला, घाबरावेल हरणाला घेईल शिंग, खोदेल माती देईल कुंभाराला, घडेल मडके काढेल पाणी, धुवेल चोच खाईल शेंदडी, कुरकुर लागते. तर अशा रीतीने कावडा आता गाईसाठी चारा घेण्यासाठी सीमेवर आलेला आहे. सीमा म्हणजे गावाचे टोक. तर तिथे आल्यानंतर त्याने शेतामध्ये जाऊन सीमेला विचारले. तेव्हा सीमा म्हणाली, भाऊ, लोहाराकडून विडा घेऊन ये आणि दानचारा कापून घे. कावडा तर लोहाराजवळ गेला, जाऊन लोहाराला म्हणाला. तर बा आता गाईसाठी चारा घेण्यासाठी तो सीमेवर आलेला आहे आणि सीमेवर सुद्धा त्याने सर्व गोष्ट सीमेला सांगितली. यावर सीमा कावळ्याला म्हणाली की मी तर तुला चारा द्यायला तयार आहे, परंतु चारा कापण्यासाठी लोखंडाच्या विळ्याची आवश्यकता असते, जे तुला लोहाराकडे सापडू शकतो. म्हणून तू आधी लोहाराकडे जा आणि विळा घेऊन ये आणि चारा कापून मग तू गाईला देऊ शकतो. म्हणून आता कावडा लोहाराकडे गेलेला आहे आणि तिथे जाऊन तो लोहाराला म्हणाला, लोहार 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 देवा, अंगणात आले कावडे देवा, द्या विडा कापेल चारा, देईल गाईला काढेल दूध, पाजेल कुत्र्याला घाबरावेल हरणाला, घेईल शिंग खोदेल माती, देईल कुंभाराला घडेल मडके, काढेल पाणी धुवेल चोच, खाईल शेंदडी कुरकुर लागते. तर अशा रीतीने कावड्याने लोहाराला जाऊनसुद्धा स्वतःची सर्व गोष्ट सांगितली आणि सांगितलं की लोहार दादा, तू मला लोखंडाचा विडा बनवून दे, ज्याच्याने मी सीमेवरील चारा कापेल आणि तो मग मी गाईला खाऊ घालेल, गाय चारा खाऊन मला दूध देईल.
ते दूध मी कुत्र्याला पाजणार. कुत्रा हरणाला घाबरवेल आणि हरण घाबरून स्वतःचे शिंग मला देणार. त्याच्याने मी टेकडीवरील माती खोदणार आणि ती माती खोदून मी कुंभाराला देईल. कुंभार त्याचे मला मडके बनवून देणार, ज्याच्याने मी विहिरीतून पाणी काढेल, त्याच्याने माझी चोच धुवेल आणि मग शेंदडी खाणार, जी मला खूप आवडते कारण ती कुरकुर लागते. कावळ्याची सर्व गोष्ट ऐकून लोहार म्हणाला, घे हा विडा. कावळा विडा घेऊन सीमेजवळ गेला. तेथून चारा घेऊन गाईला खाऊ घातले आणि नंतर दूध घेऊन कुत्र्याला पाजले. कुत्रा हरणाला घाबरवायला धावला म्हणून त्याने शिंग देऊन टाकले. कावळ्याने शिंग घेऊन टेकडीजवळून माती घेतली आणि कुंभाराजवळून मडके घेतले. नंतर विहिरीमधून पाणी काढून स्वतःची चोच धुवून शेंदडी खाल्ली. पहा, तर मग लोहाराने कावळ्याला विडा दिला आणि कावळ्याने विडा सीमेजवळ घेऊन तिथून चारा कापून गाईला खाऊ घातला. त्या चाऱ्यामुळे गाईने दूध दिले, जे त्याने कुत्र्याला पाजले आणि कुत्र्याने हरणाला घाबरवले, त्याच्यामुळे हरणाने पण शिंग देऊन टाकले. आणि त्या शिंगाचे कावळ्याने काय उपयोग केला? टेकडीवरून माती खोदण्यासाठी उपयोग केला. ती माती घेऊन त्याने कुंभाराजवळ गेला आणि त्याला दिली. कुंभाराने त्याचे मडके बनवून दिले. ते मडके त्याने विहिरीत टाकले आणि विहिरीतून त्याने पाणी घेतले. त्या पाण्याने त्याने स्वतःची चोच धुतली आणि शेवटी त्याला जी खूप आवडते अशी शेंदडी, कुरकुर लागणारी शेंदडी त्याने पोट भरून खाल्ली. तर अशी ही गोष्ट होती. ही गोष्ट तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा, कारण तुम्हाला सुद्धा ही गोष्ट नक्कीच आवडली असेल. चला विद्यार्थ्यांनो, आजचा तास इथे पूर्ण करूया. नमस्कार.